मित्रांनो नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्यामध्ये लवकरच पुनश्च एकदा ज्या 30% जागा रिझर्व्ह होत्या त्यापैकी 10% जागा म्हणजे जवळपास 3500 जागा शिक्षकांच्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये भरल्या जाणार आहेत. त्यासोबतच आणखी एक नवीन अपडेट असा आहे आणि हा नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. कारण तुम्हाला माहितच आहे की जेव्हा पवित्रवर रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे त्यामध्ये ज्या काही अनुदान प्राप्त शाळा आहेत त्यांना सुद्धा आता असं बंधन करण्यात आलेलं आहे की त्यांच्या शाळांमध्ये जी काही शिक्षक भरती होणार आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला माहित आहे की त्यांचं प्रमाण सुद्धा ठरलेलं आहे. या अगोदर शासनाने ते 1:3 केलं होतं, पण ते कोर्टाने अमान्य केलेलं आहे. त्यामुळे आता 1:10 या प्रमाणात शिक्षकांची निवड यादी विषयानुसार पाठवली जाणार आहे. आणि ही जी शिक्षकांची भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेमध्ये शिक्षकांचा एकूण आकडा जवळपास 6,000 ते 6,500 आहे. आणि त्यासोबतच ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था होत्या त्यांची बिंदू नामावली ती पूर्ण नव्हती, त्या संस्थांना सुद्धा आता एकदा पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी वेळ देण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थांच्या बिंदू नामावलीमध्ये त्रुट्या होत्या आणि त्यांनी त्या त्रुट्या आता दूर केलेल्या आहेत, अशा शैक्षणिक संस्थांना सुद्धा एक आता पुन्हा एक असा हे देणार आहे, म्हणजे एकदा हे पोर्टल त्यांच्या रजिस्ट्रेशनसाठी ओपन होणार आहे आणि ओपन झाल्यानंतर त्यांना सुद्धा त्यांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी एक संधी प्राप्त होणार आहे. आणि त्या संधीनुसार त्यांना त्यांच्या शाळेमध्ये शिक्षक नियुक्त करण्यासाठी 1:10 या प्रमाणात निवड यादी पाठवल्या जाणार आहे. हे इथं महत्वाचं आहे. म्हणजेच आणखी ह्या ज्या काही मुलाखती विना जी काही फेरी येणार आहे 3500 शिक्षकांची, त्यासोबतच ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत आणि त्यांनी मुलाखतीसह हा ऑप्शन निवडलेला आहे त्या संस्थेची सुद्धा निवड यादी आता लागणार आहे. आणि ही निवड यादी या जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जो ऑगस्टचा पहिला वीक आहे म्हणजे फर्स्ट वीक आहे त्यामध्ये लागणार आहे. आणि त्या निवड यादीनुसार 1:10 या प्रमाणात त्यांना जे काही शिक्षक आहेत ते उपलब्ध करून देण्यात येतील आणि 1:10 शिक्षक पाठवल्यानंतर संबंधित शैक्षणिक संस्थेला त्यांची मुलाखत घ्यावी लागणार आहे आणि त्या मुलाखतीमधून त्या मुलाखतीसाठी त्यांनी 30 गुण फिक्स केलेले आहेत. त्याचे नॉर्म्स सुद्धा ते आता लवकरच त्या शैक्षणिक संस्थेला पाठवतील. म्हणजे त्यांना जे 30 गुणांची विभागणी करायची आहे ती कशा प्रकारे करायची त्याचे नॉर्म्स ठरवलेले आहेत. ते नॉर्म्स सुद्धा संबंधित शैक्षणिक संस्थेला पाठवल्या जातील आणि त्यानुसारच त्यांना त्या शिक्षक उमेदवारांना 30 गुण द्यायचे आहेत मित्र. हे सुद्धा इथं एक उल्लेखनीय आहे. आणि ही फेरी जी आहे ही या जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची निवड यादी लागणार आहे. हे सुद्धा आपल्यासाठी एक महत्वाचं आहे, कारण तुम्हाला माहित आहे की विदर्भामधल्या शाळा ज्या आहेत त्या 1 जुलैपासून सुरू झालेल्या आहेत आणि बाकीच्या विदर्भ वगळता बाकीच्या ज्या शाळा आहेत महाराष्ट्रामधल्या त्या 15 जून पासून सुरू झालेल्या आहेत. आणि काय झालं माहित आहे का की बऱ्याचशा शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षकांच्या भरपूर पदं रिक्त आहेत. त्या 1 ते 5 मध्ये आहेत, 6 ते 8 मध्ये आहेत, त्यानंतर 9-10 ला आहेत आणि 11-12 ला सुद्धा बरेच पदं हे रिक्त झालेले आहेत. कारण 2023 मध्ये बऱ्याचशा रिटायरमेंट खाजगी शैक्षणिक संस्थांमधल्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत आणि त्यांनी त्या शैक्षणिक संस्था चालकांनी त्यांच्या जाहिराती सुद्धा अपलोड केलेल्या आहेत आणि या जाहिरातीनुसार आता 6,500 शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे आणि ती लवकरच 2 ते 3 आठवड्यामध्ये त्याची निवड यादी पवित्र पोर्टलवर लागणार आहे. आणि पवित्र पोर्टलवर निवड यादी लागल्यानंतर जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना संबंधित शैक्षणिक संस्थेमध्ये मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. या मुलाखतीसाठी हजर राहिल्यानंतर त्यांना एक पर्सनल इंटरव्ह्यू त्यांचा 15 गुणांसाठी होणार आहे, त्याचे नॉर्म सुद्धा ठरवले जाणार आहेत आणि 15 गुणांचं त्यांचं अध्यापन कौशल्य म्हणजे त्यांना वर्गात जाऊन प्रत्यक्ष वर्गामध्ये जाऊन त्यांना अध्यापन करावं लागणार आहे आणि त्यांच्या अध्यापनावर त्यांना 15 गुण दिल्या जातील. म्हणून जे काही शिक्षक उमेदवार सध्या नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि त्यांनी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा शिक्षक उमेदवारांनी पाठाच्या तयारीला लागायला पाहिजे. कारण आपला जर पाठ चांगला झाला म्हणजे जो काही आपल्याला तिथं लेसन घ्यावा लागणार आहे वर्गावर जाऊन, जे अध्यापन आपल्याला वर्गावर जाऊन विद्यार्थ्यांच्या समक्ष करायचं आहे ते अध्यापन आपलं प्रभावी झालं पाहिजे मित्र हो. त्यासाठी आपण पाठाची तयारी करा. जो काही तुमचा विषय असेल त्या विषयाचं महाराष्ट्र राज्य जे काही हे आहे उच्च माध्यमिक व माध्यमिक शिक्षण मंडळ आहे त्यांनी जे सिलेबस ठरवून दिलेला आहे त्या सिलेबसचं जे काही आपण पुस्तक आहे त्या पुस्तक आपण रेफर करायला पाहिजे. त्याच्यामधून आपण पाठाची तयारी चांगल्या प्रकारे करा, पाठाचं टाचम काढा. पाठामध्ये टाचम काढल्यानंतर जो तुम्हाला युनिट घ्यायचा आहे त्या युनिटचं फलक कार्य सुद्धा कशा प्रकारे आपल्याला करायचं आहे, कोणत्या युनिटवर विद्यार्थ्यांना कशा प्रकारे आपल्याला प्रश्न विचारायचे आहेत, या सर्व गोष्टीची तयारी आपण करायला पाहिजे. माझं तुम्हाला सांगणं राहील, निगेटिव्ह विचार करू नका, बी पॉझिटिव्ह. तिथं गेल्यानंतर मग असं होईल का, तसं होईल का, ते संस्था चालक अमुक मागतात तमुक मागतात, ठीक आहे, तो भाग वेगळा आहे. आपल्याला हे बघायचं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये की आपला लेसन प्रभावी कसा होईल, याकडे आपण फोकस करूया. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आजचा जो विषय चर्चेला घेतलेला आहे तो घेतला खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचा. आणि या खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये 6500 शिक्षकांची आता नियुक्ती होणार आहे आणि त्याची जी निवड यादी आहे ती या जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मित्रहो पवित्र पोर्टलवर लागणार आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पवित्र पोर्टल मार्फतच ती संबंधित शैक्षणिक संस्थेला जाणार आहे आणि ती संबंधित शैक्षणिक संस्था मग तुम्हाला मुलाखतीसाठी तारीख देईल आणि मुलाखतीची वेळ देणार आहे. त्या तारखेला आणि त्या वेळेवर तुम्हाला तिथं तुमचं जे काही मूळ कागदपत्र आहेत शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेचे तुम्हाला तिथं घेऊन जायचं आहे. सुरुवातीला तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर तुम्हाला गुणदान होणार आहे आणि ते गुणदान त्या संबंधित शैक्षणिक संस्थेला त्याच दिवशी पवित्र पोर्टलवर मित्रो अपलोड करायचं आहे, हे इथं उल्लेखनीय आहे. तर ही एक लेटेस्ट अपडेट होती, ती अपडेट मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला आपण लाईक करा. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे शैक्षणिक क्षेत्रामधले जे काही नवनवीन अपडेट असतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत चर्चेला घेतोय. तर ठीक आहे, आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.